तर नमस्कार मित्रांनो, मी जयेश दरेकर, माझा श्वास माझी शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष असे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या झेंडूला झालेले आहेत पंधरा दिवस आणि आपण आज झेंडूला घेतोय तिसरी आळवणी. तर मित्रांनो, पहिल्या ज्या दोन आळवण्या घेतल्या आहेत त्याचे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. ज्याला कोणाला माहिती हवी असेल तर त्यांनी त्या व्हिडिओ बघायच्यात. त्यामध्ये मी ह्युमिक ॲसिडचे फायदे आणि हमलाचे फायदे सांगितलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या तिसऱ्या आळवणीमध्ये आपण घेतोय roko, जे biostadt कंपनीचं फंगिसाईड आहे, त्यानंतर हमला, त्यानंतर आपण घेतोय ह्युमिक ॲसिड, म्हणजे मुळांची वाढ होण्यासाठी आपण ह्युमिक ॲसिडचा यूज करतोय. आणि हमला जे आहे ते कटवर्मचा थोडा आपल्या बागेवरती अटॅक होतोय, तो थांबवण्यासाठी आपण हमला पण घेतोय थोड्या प्रमाणात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात roko या फंगिसाईडचे घटक काय असतात, मोड ऑफ ॲक्शन काय आहे त्याचं, ते कोणत्या कोणत्या रोगांवर आपल्याला मदत करते कोणते, आणि त्याला रामबाण बुरशीनाशक असे नाव आधीपासून का दिले शेतकऱ्यांनी, या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात थोडक्यात. तर मित्रांनो, हे जे घटक हे roko जे फंगिसाईड आहे त्यामध्ये घटक असतो थायफिनाइट मिथाईल सेवन्टी पर्सेंट म्हणजे वेटेबल पावडर. तर मित्रांनो, या रोकोचे मोड ऑफ ॲक्शन आहे सिस्टेमिक फंगिसाईड म्हणून याला आपण ओळखलं जातं. तर सिस्टेमिक फंगिसाईड म्हणजे आंतरप्रवाही बुरशीनाशक. त्याचप्रमाणे याला ब्रॉड स्पेक्ट्रम फंगिसाईड पण म्हणतात. हे एका बुरशीवर काम न करता खूप साऱ्या बुरशींवर काम करते, त्यामुळे जी वाढणारी बुरशी आहे ती थांबते. त्याचप्रमाणे हे जे फंगिसाईड आहे ते प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह या दोन्हीही मोडमध्ये, या दोन्हीही स्टेजला बुरशी थांबवतं. म्हणजेच मित्रांनो, प्रिव्हेंटिव्ह म्हणजे रोग येण्याच्या आधी आणि क्युरेटिव्ह म्हणजे रोग आल्यानंतर. तर या दोन्ही स्टेजला हे बुरशीनाशक योग्यरित्या सर्व बुरशींवर काम करते आणि जी बुरशीची होणारी जी वाढ आहे ते थांबवते आणि आपल्याला बुरशीवर कंट्रोल आणण्यास या फंगिसाईडमुळे मदत होते. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण यानंतर जाणून घेऊयात की हे बुरशीनाशक कोणकोणत्या रोगांवर आपल्याला आपण वापरू शकतो. तर मित्रांनो, पहिला रोग आहे अँथ्रॅकनोज, त्यानंतर आहे पावडरी मिल्ड्यू, त्यानंतर आहे फ्युझेरियम विल्ट, त्यानंतर आहे रॉट, जो रूट रॉट असतो त्यावर देखील हे बुरशीनाशक योग्य नियंत्रण, या बुरशीनाशकाचा यूज करून आपण योग्य नियंत्रण करू शकतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, जलद आणि एक समान पाण्यात विरघळते हे बुरशीनाशक जे आहे ते Drenching साठी सुद्धा यूज होतो आणि स्प्रेइंगसाठी सुद्धा यूज होतो. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचा तुम्हाला लगेच.